Nashik Lok Sabha मतदारसंघातून छगन भुजबळ यांनी माघार घेतलेली असून मात्र त्यांचे विश्वासू सहकारी दिलीप खैरे यांनी अर्ज नेल्याची खळबळ उडाली आहे. दिलीप खैरे यांचे बंधू अंबादास खैरे यांनी याबद्दल अधिक माहिती दिली आहे. दिलीप खैरे यांनी अर्ज घेतला असून छगन भुजबळ यांना मराठा समाजाकडून मोठ्या प्रमाणात विरोध होऊ शकतो, महायुतीमधील काही नेत्यांना असं वाटत असताना त्यामुळे उमेदवारी जाहीर करण्याला उशीर होत असल्यानं भुजबळांनी निवडणुकीतून माघार घेतली असून आता दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज घेतल्याचं भुजबळ यांच्याच गुटातील उमेदवारी दिली जाणार असल्याची चर्चा यावेळेस सुरू झाली आहे. यावेळेस Nashik लोकसभेच्या जागेबाबतचा महायुतीचा तिढा अजून काही सुटलेला दिसत नसून अद्यापही महायुतीकडून Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये कोणत्याही उमेदवाराची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाहीये. यामध्ये एकीकडे शिवसेनेचे नेते खासदार हेमंत गोडसे आणि अजय बोरस्ते यांच्या नावाची देखील उमेदवारीची चर्चा सुरू असून मात्र दुसरीकडे आता दिलीप खैरे यांनी उमेदवारी अर्ज घेतल्याचं चर्चेला उधाण आलंय. यामुळे आता Nashikमधून महायुतीचा उमेदवार कोण असणार, ही जागा कोणाच्या वाट्याला जाणार, शिवसेना की राष्ट्रवादी हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
आमचे मोठे बंधू दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्यासाठी आम्ही आज Nashik लोकसभेचा अर्ज घेतलेला आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार आज आम्ही हा फॉर्म घेतलेला आहे. पुढच्या एक दोन दिवसामध्ये फॉर्म फिलअप करून
भाऊ, खरं म्हणजे तुमचा पहिलाच हा फॉर्म आहे.
हो हो
तुम्ही सकाळी सकाळी आला होता. काय नेमकं यामागचं प्लॅनिंग आहे? खरं म्हणजे तुम्ही सगळे जवळचे आहात आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर नेमकं काय सूचना आहे?
मी त्याच्यावर काही जास्त भाष्य करत नाही, पण लवकरच आम्ही हा फॉर्म हे करून आणि सोमवारी किंवा मंगळवारी फॉर्म हे करणार भरणार आहे.
फॉर्म कोण भरणार पण?
हो, दिलीप जगन्नाथ खैरे, प्रदेश सरचिटणीस आहेत ते आमचे मोठे बंधू, ते फॉर्म भरणार.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.